नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, भक्ती फार्मच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये रेडा ह्या गावी आलोय. आमच्या फार्मपासून पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. तर आपल्याबरोबर ह्या ताई आहेत, त्यांच्या कोंबड्या आहेत, त्यांनी व्यवसाय वाढवलाय, आपल्याबरोबर हे काम करायला लागलेत. म्हणजे आमचे सहकारी जे आहेत त्यामध्ये आता हे एक नवीन सहकारी झालेले आहेत. तर त्यांनी कोंबड्या बसवलेल्या आहेत. आता उन्हाळा आहे, मे महिना चालू आहे, कोंबड्या पण बसवल्यात, बऱ्याच कोंबड्या आहेत. आपण सगळा त्यांचा फार्म बघणार आहोत, त्यांचं नियोजन कसं आहे पण बघणार आहे. कसं आहे, बऱ्याच वर्षांचा त्यांचा अनुभव आहे कोंबडी पालनातला. तर पहिल्यापासून त्यांचं नियोजन कसं होतं किंवा अनुभवी माणसं असतात त्यांना माहिती असतं कोंबड्यांची कसं हे करायचं, उठाठेव कशी करायची, त्यांचं पालन पोषण करायचं. म्हणून तर आम्ही खास इथं आज व्हिडिओ करण्यासाठी आलो. तर आपण सगळी माहिती घेऊया ताईंकडून की त्यांनी कशा कशा पद्धतीनं त्यांचं कोंबडी पालनाची सुरुवात कधीपासून आहे आणि आता त्यांचं नियोजन कसं आहे आणि भविष्यात पुढं त्यांचं काय नियोजन आहे, ती सगळी माहिती घेणार आहे. तर ताई, तुम्ही आपल्या व्ह्युअर्सना तुमचं नाव, गाव, सगळा पत्ता व्यवस्थित सांगा.
माझे नाव कौशल्य नवनाथ देवकर, राहणार रेडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
इंदापूर तालुका, पुणे जिल्ह्यामध्ये रेडा गाव येते. आमच्या फार्मपासून पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. तर तुमचं काय काय नियोजन, म्हणजे हा व्यवसाय कोंबडी पालन तुम्ही कधीपासून सुरू केलंय?
वर्ष वर्ष दीड वर्ष झालं, दीड वर्षापासून.
दीड वर्ष.
दीड वर्षापासून झालं.
हं.
अगोदर, त्याच्या अगोदर काय अनुभव आहे कोण?
त्याच्या अगोदर होते अशा बसवत होते, रोगाने मेल्या साठ सत्तर कोंबड्या.
हा,
तेव्हापासून जरा कमीच केलं. पण अशा
म्हणजे अगोदर म्हणजे कधीतरी किती वर्षापूर्वी सांगताय तुम्ही?
तसं लय वर्षापूर्वी.
तुम्ही रिटायर व्हायच्या आधी वीस बावीस वर्ष होऊन गेले.
हां, वीस बावीस वर्ष.
त्या तुमचे मिस्टर आर्मी मध्ये होते त्यावेळेस, मग घरी तुम्ही इथंच असणार, त्यांच्या सोबत होता का तुम्ही?
हां हां. नाही नाही, इथंच होती.
नाही.
मग त्यावेळेस काय तुमचं व्यवसाय, म्हणजे तुम्ही शेती बघत होता, त्याच्याबरोबर कोंबड्या होत्या का, आणखी काय, सगळी माहिती सांगा.
शेत शेती बघत होती. शेती बघत बघत दोन म्हशी होत्या.
हा
म्हशी बरोबर जर्शी गाय होती. शेतीचं वेळ लय होतं, पण गाया जगतच नसायच्या, काय कारणाने खलास व्हायच्या.
हा हा
यांनी म्हणायचं तुला व्हायचं नाही, नको, पण मलाच वेळ होतं.
हा हा
कारण परपंचाला अशा मिळते तर शिल्लक पडते दहा पाच जण गायांचं आपल्याला त्याला मिटायला खर्चाय होत्याला.
हा हा
मुलं जायची शाळेला चार, मग सगळं मीच बघायची. त्यातनंच कोंबड्या बसवत राहायची.
हा. त्यावेळेस होत्या का कोंबड्या?
होते की कोंबड्या.
हो, होते.
होत्या.
कोंबड्याचं नाद पहिल्यापासून, पहिल्यापासून कोंबड्या आपल्यापाशी.
हा
हां, असं खड्डं घेऊन चार चार पाच पाच कोंबड्या बसवायची.
हा.
तेव्हा अंड पन्नास पैशाला, पुन्हा पंच्याहत्तर पैशाला रुपये
म्हणजे तुम्ही किती वर्षापूर्वीच सांगताय ते? तरी पण किती,
हे कमीत कमी तीस वर्षापूर्वी.
तरी.
तीस वर्षापूर्वीच सांगताय तुम्ही?
हां
म्हणजे तीस
हां, पहिले
हां.
त्यावेळेस पण तुमच्याकडे कोंबड्या होत्या.
कोंबड्या होत्या तीस वर्षापूर्वी.
कोंबड्या सतत माझ्याकडे थोड्या कोंबड्या असायच्या.
अंड्याची किंमत काय होती?
पन्नास
पन्नास पैसे.
पन्नास पैसे.
पन्नास
तेव्हापासून.
म्हणजे पूर्वीपासून बघितलं तर मग किती दिवसापासून ते व्यवसाय करतात.
पैसे.
म्हणून पहिले अगोदर हे आले होते. कसं आहे, आपण जर अनुभवी लोकांकडून जर माहिती घेतली तर आपल्याला आपल्या व्यवसायात प्रोग्रेस करायला एक चांगलं हे मिळतं. म्हणून तर आम्ही खास यांच्याकडून माहिती घेण्यासाठी आलेलो.
तर आता तुम्ही त्या तेव्हापासून करता, त्यावेळेस कोंबड्या आजाराने मेल्या.
हम्म.
हा,
आजाराने म्हणजे एकदम रोग आला ना
हा,
एकदम रोग आला की खलास व्हायच्या,
पावसाळ्या टायमाला ती मरायची. आणि पहिलं काय एवढा अनुभव नव्हता, ती पोट्यास टाकायचं थोडं आणि ती पाजायची कोंबड्यांना.
त्यावेळेस औषधांची एवढी माहिती नव्हती.
माहिती नव्हती.
माहितीच नव्हती.
हो.
मग आता कसं नियोजन आहे तुमचं कोंबड्यांचं?
आता काय नियोजन, आता तर बसवले ते पोराला नाद आहे.
हा,
बसव म्हणला, कुंपान दिलं अर्ध्या एकराला करून मुलाने करून, त्याला लय वेळ आहे आता.
मुलांना करून दिलं.
ते आल्यावर लय जोरात होईल बघायसारखं, पण त्याला सात वर्ष टाइम आहे अजून.
मुलगा काय करतोय?
ते बी आर्मीमध्येच आहे, आर्मीमध्ये.
तो मुलगा पण आर्मीमध्ये, मिस्टर पण आर्मीमध्ये होते, मुलगा पण आर्मीमध्ये आहे.
हम्म. हा,
आर्मीची फॅमिली आहे. मला आता माहिती नव्हतं, मी आल्यानंतर नव्हतं विचारलं, पण आता व्हिडिओतच विचारलंय.
हां.
तर एक चांगली गोष्ट आहे. बघितलं सर आर्मीत होते एवढ्या वर्ष त्यांनी संसार सांभाळलाय, तेव्हापासून गाई गुरं शेती आणि कोंबड्या करत होत्या. आणि आता सुद्धा मुलगा आर्मीत आहे, सगळे फॅमिली आले आहे, म्हणजे सून आहे, लेकी आहेत, सगळे आहेत, तरी सुद्धा
जावाय पण त्याच खात्यात नाही, एअरफोर्स मध्ये जावाय आहे, थोडा धाकटा आर्मी मध्ये, एस आर पी मध्ये पोलीस आहेत.
<laughs> म्हणजे पूर्ण फॅमिली यांची टीमच सगळे आर्मीमध्ये आहे.
म्हणजे आमची टीमच त्यात. <laughs>
आर्मी.
मुलगा, मिस्टर, मुलगा, जावई सगळी त्याच ह्याच्यामध्ये आहेत. आणि ह्या घरी शेती वगैरे करतात. तिथं घर वगैरे बघता तुम्ही, सगळं सदन कुटुंब आहे, घर चांगलं आहे, इथं शेती वाडी झाडं झुडं बघितलं ना किती छान चाललंय. कोंबडी पालन इकडं सुरू आहे त्यांचं. मला कॉन्टॅक्ट केलेला त्यांनी दोन तीन वेळा की आमच्या इकडे या बघायला वगैरे म्हणून. तर आम्ही पण आज वेळात वेळ काढून इथं आलेलो. अगोदर माझे मिस्टर आलेले बघायला, तर आज आम्ही दोघं आलोय. तर आता कोंबड्यांची मरतूक कशी आहे तुमची?
आता मग तो नाही.
मरतूक नाही आता.
मग आता काय गेलो तुम्ही?
आता आम्ही डोस देतो, अं, हे गंबोरा देतो,
कुठले कुठले डोस देताय?
लास्ट
म्हणजे लसीकरण करताय?
लासोटा देतो, हा लसीकरण करतो.
करतो हा.
लसी
परत पावसाळ्याच्या टायमाला आणि डोस बी देतो.
राणीखेत म्हणजे आपलं जे ह्याचं इंजेक्शन असतं ते कोण?
हा इंजेक्शन इंजेक्शन ते.
अधून मधून ती पिवळी पावडर टाकतो, कधी तीन
हां
पिवळी पावडर म्हणजे लेक्झिन पावडर,
दिवस गुळ बी टाकतो.
हा, लेक्झिन पावडर टाकतो.
हा,
म्हणजे काहीतरी त्यासारखं करत राहायचं,
करत राहायचं.
करत राहतो.
लक्ष ठेवावं लागतं.
हा
हां हा, लक्ष ठेवतो.
कसं असतं लोकांचं, कोंबड्या आणायच्या तिथं कोंडायच्या फार्मवर आणि ते राहायला दुसरीकडे असतात, कर्मचारी असतात त्यांचे, कामगार वगैरे,
हा.
हम्म.
त्यांच्या जीवावर सोडलं जातं आणि कोंबडी पालन चुकतं. कसं आहे सारखं त्या
तुमचा व्हिडिओ बघून बघून ते काढा बी करतो.
काढा करता.
हा, लिहूनच घेतलाय, माझ्या लक्षात राहत नाही. <laughs>
तर खरं ह्या गोष्टी तुम्ही करून बघा. आता तुम्ही त्यांच्या तोंडून ऐकता, आपण जर वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी करत राहिलो ना तर कोंबड्या आजारी पडत नाही. पूर्वीपासून आपण व्हिडिओमध्ये पण सांगतोय, पूर्वी लोक भरपूर कोंबड्या करायचे, पण त्यांचे फार्मच्या फार्म सगळे संपले जायचे, एकदम रोग यायचा, त्यांना माहिती पण नसायचं धड रोग आहे का कुठल्या आजाराने मरतात, फक्त सगळं संपून जायचं. त्यावेळेस लसीकरण माहिती नव्हतं किंवा एक कोंबडी पालनातल्या आता कसं युट्यूबवर माहिती आहे किंवा माणसं जरा माणसांना सवय आता सोशल मीडियामुळे इथनं तिथनं माहिती घ्यायची आणि एक आपल्या व्यवसायात त्याची त्या गोष्टीनुसार आपला व्यवसाय करायचा. तर मॅडमनी आता सांगितलं काढा वगैरे देतात, तर काढा हे आपण वेळच्या वेळी दिला पाहिजे, लसीकरण केलं पाहिजे, लक्ष सारखं त्या व्यवसायात आपण जे चार पाच कोंबड्या असू द्या पण त्यात लक्ष दिलं पाहिजे. हजार हजार कोंबड्या घेतात आणि सोडून देतात, लक्ष देत नाही, त्यामुळे त्यांच्याकडे रोगराई येते. तसं प्रत्येक सीझनमध्ये कोंबडी पिल्लं काढते. जर तसं असतं तर निसर्गाने तिला प्रत्येक सीझनमध्ये खुडूक बनवलं नसतं.
हम्म.
फक्त पावसाळ्यात किंवा हिवाळ्यातच ती खुडूक झाली असती. ती खुडूक होते म्हणजे ते पिल्लं काढणार
पिल्ले काढते.
हा.
आहे. त्यामुळं उन्हाळ्यात सुद्धा कोंबडी पिल्लं काढते. तर आपण आता सगळं फिरून त्यांचा फार्म बघूया, त्यांनी कोंबड्या कशा बसवलेत, किती दिवसाची बाकीची पिल्लं कोंबड्या आहेत ते सगळं बघूया. एकूण कोंबड्या किती आहेत तुमच्याकडे?
मोठ्या का?
हा,
मोठ्या सत्तर धरायच्या, सत्तर पंच्याहत्तर धरायच्या.
मोठ्या कोंबड्या.
हा.
आणि त्याच्यानंतर ही पिल्लं दिसते ती.
पिल्ल एक लॉट आहे पावणे तीन महिन्याचा, ती नव्वदचा आहे. आणि एक महिना दीड महिन्याचा आहे ती त्र्याऐंशीचा आहे. पंच्याऐंशी होती दोन, एक पांगळ निघालं आणि एक पाण्यात पडून मेला.
दोन दोनच मेलं, रोगाने मेलं नाही.
असं रोगा पिगा नाही मेलं, अशीच मेली.
असं एक पांगळ होतं ते मेलं आणि एक पाण्यात बादली ठेवलं मग त्याच्यात पडून मेलं
हा,
ते काय बाबा आलं त्यावेळेस म्हणला होती पांगळ बी मरणामर म्हणलं.
असं. हम्म.
कसं आहे, नव्वद दिवसाची नव्वद पिल्लं आहेत साडेतीन महिन्याची,
हम्म.
हा, एक दीड महिन्याची
आणि दुसरी एक दीड महिन्याची आहे ती त्र्याऐंशी पिल्लं आहेत.
पिल्ले.
त्र्याऐंशी पिल्लांची
आणि कोंबड्या साठ साठ एक कोंबड्या आहे ना, सत्तर एक कोंबड्या आहेत.
साठ सत्तर धरायच्या. ती कसली प सुमळीवाली आहे, ती कसली पॉलिश का ब्रह्माची, आणि काय दुसऱ्याची नाव आहे ते, ते बी ध्यानात आहे.
आणि हा हा बघूया आपण सगळं. <laughs>
ते
हम्म.
तर चला आपण बघूया सगळं.
चिकचिकी आहे ती ती चिकचिकी पण मी एकदा कोंबडी खाली अंडी काढली होती, त्याला बी झाली वीस वर्ष. दुसरं
हे
म्हणजे ती ती आहे ते पण कोंबडी खाली
हा
हो, हे हे जे बी पिल्लं
ठेवलं होतं.
कोंबडी काय ही कच्ची आहे ती, पण
निघते ती.
हा हा हा
ह्याच्या आधी बसवली होती मी. ती लई मेली आणि एवढी निघते ती. अकरा होती लागली कोड्या काय लोकांच्या दानात जायला लागली, काय भांडण नव्हतं आलं, पण खायचं म्हणून कापून खाल्ली.
हम्म.
चांगलं लागतं ते खायला.
पूर्ण सुरुवात करूया आपण.
कुठं नाही करत
कुठनं बी करा, नाही तसं ह्याच्यातनं करा.
चला मग इकडनं बघूया.
आता तुम्ही चांगला जर सपोर्ट दिला तर बघा तुम्ही म्हणताल खरंच काय ते. नाही
तुम्ही चांगला जर व्यवसाय केला, चांगली पिल्लं वगैरे दिली तर आम्ही चांगलं हे करणार ना. आम्हाला एवढं काय लांब नाही यायला. पण
आज काय तुम्हाला अडे अडचण आली तर
हे किती दिवसाचे आहेत?
हे पिल्लं.
की दीड महिना झाला असेल ह्याला. याची तारीख आहे पण तिला माहिती आहे आता सुनाला.
दीड महिन्याचे. ही त्याच्यातलीच आहेत ना पिल्लं?
हो, त्याच्यातलीच आहे ती.
हा तीच आहे ती, एकच आहे ती.
इकडे आली ती.
नव्वद वाली बाहेर आहे ती.
हा हा, ती दीड महिन्याची आहे.
हा ही दीड महिन्याची आहे ती.
हा, दीड महिने.
पिल्लं चांगले आहेत.
तरी मोकळी सुटल्यावर खायला भेटत नाही बोले सांजचं सकाळचं, त्यात निसाळी म्हणजे
तरी इकडे कोंबड्या बसवलेल्या.
ही कोंबड्या बसवली ती.
मारते का?
नाही सावली तरी काय ती लहान ती नुसती टोचून.
किती किती अंड्यावर बसवली?
भाऊने सांगितलं होतं ती पंधरा पंधराच बसवले, नाही तर मी वीस बावीस बी टाकते, अठराच्या खाली तर टाकतच नाही.
पंधरा पंधरा.
कसं पंधरा बसवलं त्यांना व्यवस्थित घोळता येतं ना.
हा
हम्म.
आणि चांगलं केलंय गवत वगैरे लावून, घरट घरट बनवलंय.
हरळी स्पेशल हरळी ठेवते मी, पावसा पाण्याचं भरून ठेवत असते घरात.
इथं एक बसवली.
हा ती गेली इकडं. पोरग म्हणलं
ही ही कोंबडी उठून गेली का?
हे
ती काय इकडं
ही खायला आली,
इकडे आली. ही इकडे गेली.
खायला गेले,
तिकडं बसली.
त्याच्यात बसली.
तिला तिकडं माहीत झालं.
बरोबर.
ती तिथं अंड्याला बसत असणार आहे आधी.
नाही, अंडे तिकडे केले.
होय,
हा, अंड्या नाही तर मग तसा मेळच लागत नाही.
ही इथं एक बसली.
हम्म.
हा, सगळ्या पंधरा पंधरा अंड्या ठेवल्या त्या.
अंडी कुठली घरची आहेत का?
घरचीच घरचीच आहे ती, बांधून त्याला
घरचे अंडे
एकूण किती कोंबड्या बसवल्या?
दहा बसवले ते.
दहा
दहा बसवल्या. कोंबड्या आता कुठं आहेत त्या कोंबड्या?
हे काय आतमध्ये फिरते.
ठीक आहे, बागत आहे ते.
बागात.
हा,
हा, बागेत फिरते.
ही बाग आता म्हणजे ही झाली ना,
हा
बागात जायला लागले.
जायला गेली ना, मग
हम्म.
हा जायचं
काढून का टाकली नाही तुम्ही?
कोंबड्यासाठी ठेवले.
नाही, कोंबड्या सावली करता ठेवली ही.
कोंबड्यांना सावलीसाठी बाग ठेवली का?
हा, दळण ही
गार बाहेर दडण पाहिजे ना त्यांना,
हा.
पाहिजे त्याच्यासाठी ठेवली ही बाग.
त्याच्यासाठी ठेवले.
कोंबड्या आता इथं सगळ्या हिंडत्यात. ही बाग आहे ती सावलीसाठी म्हणून ठेवली की जसं बागाचं सगळं संपलंय, उत्पन्न घेऊन बाग आता छाटणी करून टाकली तरी चालतंय, पण त्यांनी अं, सावलीसाठी म्हणून ही बाग ठेवलेली आहे.
हम्म.
कोंबड्या या बागामध्ये सगळीकडं अं, फिरतात.
आणि आलं फळ तरी फोडून टाकते, भरपूर खाते डाळी.
ही फळ फळाला ह्यांना ते तोडून टाकतो.
हा, कोंबड्यांना खा ह्या
हा,
हा,
ही फळ
कोंबड्यांना हे फळ हे कोंबड्याचं सगळं
ही कोंबड्याला तोडून टाकतो आम्ही. हा
तर ह्याला फळ आहेत, ही कोंबड्यांना फोडून टाकलं तरी कोंबड्या खात्यात.
हा खाते. हा,
काढा बरं.
लई खाते डाळी.
लगेच आले बघा,
असे खाली टाकून काठीनं फोडायची, भरपूर खाते.
तिकडं तिकडं फुटले.
पळत येते बघा सगळी. ये.
पाणी नाही याला.
काय
हा,
हे असलं डाळिंब
विकायसारखं असतं तरी आम्ही विकत नाही कोंबड्यांना.
सगळं कोंबड्याला किती पिकून द्या, ह्याच्यावर माल आला आणि सगळं कोंबड्याला टाकतो.
त्याला किती बी येऊ द्या, विकत नाही आम्ही.
ते कोंबड्या करतात फुलं सगळं.
या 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 या
या या या या या या या.
चांगलं झालं डाळिंब.
हम्म. हो, आता चांगली मोठी यायला लागली ती.
या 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 या
पाणी मिळा नाही ना, पाणी कमी पडतंय.
हा,
या या.
या या मोठी.
असा कोंबड्यांना हे फ्रेश माल द्यायचा असतो. आपल्या शेत आपल्या शेतात जो माल असतो ना, झाडाचा तोडलाय तसं कोंबड्यांना टाकलाय, त्यामुळे कोंबड्या आजारी पडत नाही आणि हेल्दी खातात आणि हेल्दी राहतात.
विका विकायला नेत नाही आम्ही, कोंबड्यांनाच असते ते.
विकाय काय काय माणसं विकत आणतात, म्हणजे मार्केट वेस्ट आणतात, ते वेस्टच असतं, ते चांगला फ्रेश माल नसतो. तुम्ही जेवढं फ्रेश आणि चांगलं खायला टाकाल तेवढं तुमचं कोंबडी पालन चांगलं राहणार आहे.
या
आता इथं किती डाळिंब लागलेले दिसते त्या झाडांना, कोंबड्यांना खाद्य भरपूर आहे.
सगळं केले, पोपई केली, मेथी घास होता, पालक होता.
बरं, आता तुम्ही हे सगळं केलंय, कोंबड्या भरपूर केलाय. कसं असतं लोकांचं काय म्हणणं आहे, कोंबड्या करायच्या करायच्या पण त्याला मार्केटिंग कुठं, म्हणजे विकायचं कुठं?
ती तीच प्रॉब्लेम पडतोय.
मग तुम्ही काय केलं आता आतापर्यंत, म्हणजे कसं विकलं,
आतापर्यंत कोंबडं माझं जात्यात, अशी गावातलंच गिरायक येतं.
कुठं जातात, किती?
कोणाचं देव देव आहे, कोणाचं आरतखाना आहे, काय काय
मग ते एका दिवशी येत असेल.
नाही नाही,
नाही. पंधरा दिवसाला, महिन्याला, चार महिन्याला सारखं चालू आहे. महिन्यात दोनदा ते चार चार तर जाते ते आठवड्याला.
चालू आठवड्या आठवड्यातनं आठवड्याभर खाऊ गेला.
खाऊ गिरायक येतं, जत्राला येतं.
मग ती कशी काय यायला लागली तुमच्याकडे?
माहिती झालं ना आता गावात,
त्यांना माहिती झालं ना.
काय माहिती झालं?
हा, मोबाईल मोबाईल हा
मोबाईल मध्ये ठेवलं ना कोंबड्या आहेत येतं म्हणून, कोंबड्या विकतो म्हणून.
म्हणजे तुम्ही अगोदर सुरू केलं, मग नंतर स्टेटस वगैरे ठेवलं
हा
हा, ते तेच
आणि ते बघून लोक यायला लागले.
हा
यायला लागले.
मला सांगायचं काय आहे, लोकांचं म्हणणं असतं करायचे आहेत कोंबड्या, कारण आम्हाला प्रश्न विचारतात लोक व्हॉट्सअपवर वगैरे विचारतात की करायचं आहे करायचं, पण त्याला मार्केट कुठं आणायचं आणि विकायचं कुठं.
हां हां हम्म, हां
अगोदर तुम्ही करायला सुरुवात तर करा, एकदम काय तुम्ही हजार पाचशे करणार नाही.
हां
आणि तुम्ही करा, हजार करा पाचशे करा, आम्ही घ्यायला तयार आहे तुमच्याकडे.
हां
आम्ही व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा सांगितलंय की आम्ही पक्षी घेतो तुमच्याकडनं, पिल्लं घेतोय, मोठ्या कोंबड्या घेतोय, नर पक्षी घेतोय, अंडी म्हणाल तर अंडी घेतोय, पण तुम्ही अगोदर सुरुवात तर करा.
हम्म, हम्म,
सुरुवातीला तुमची किती कॅपॅसिटी आहे करण्याची, तिथून सुरुवात करा. आता तुम्ही बघाल आता खेडेगाव आहे तरी पण गावातलीच लोक येतात. मगाशी यांचं चाललेलं बोलणं की नर पक्षी भरपूर लागतोय खाण्यासाठी, देवासाठी वगैरे बरीच लोक घेतात. आता इथं सगळ्यांना माहिती पडलंय की भरपूर कोंबड्या आहेत, त्यामुळे लोक इथे येतात, स्टेटसला वगैरे ठेवला ठेवलेला असतात.
हम्म
आता बरीच सगळी लोक मोबाईलवरच असतात, सोशल मीडियावरच असतात, त्यांना काय एवढं माहिती नाही का, म्हणजे आपल्याला कुठलंही कशीही मार्केटिंग करता येते.
हम्म हम्म
हम्म.
अगोदर आपल्याकडे माल तयार पाहिजे. मी यांना विचारलं लोकांना कसं माहिती पडलं की तुम्ही हे करताय किंवा तुम्ही इथं कोंबड्या, अगोदर ह्यांनी सुरुवात केली, कोंबड्या केल्या, त्यावेळेस लोकांना माहिती पडलं बाबा इकडं कोंबड्या आणि लोक यायला लागली, त्यामुळे तुम्ही सुरुवात करा कोंबडी पालनाला. तर ह्याच्यात फायदा आहे का?
खाय खाय आणि घरचं खाय असल्या तर लय फायदा होतो.
फायदा आहे की, लय फायदा.
बॉयलरचं खाण्यापेक्षा देशी अंडी हेल्दी असतात.
हम्म, हम्म, देशी.
कारण आता आपल्या इकडे बघताय हे असतात, काय म्हणतात त्याला, कुस्ती वगैरे खेळणार पैलवानांचे आखाडे वगैरे
हा
हो.
असतात.
हा
कारण तिथं आमच्या त्याच्या त्या साईडला आम्ही आपण देवाला जातो कुठं, हा भोजलिंग, भोजलिंगाच्या तिथं जातो ना आम्ही, दहा रुपयाला अंड विकतात बायका. का तर हा ते
अहो चौकड जातय, व्हिडिओ मध्येच बघते, दहाच्या तर खाली नाहीच, बारा तेरा आणि पंधरा पर्यंत अंड जातंय.
कारण त्यांच्या इथं हे आहे.
आणि आपलं पाचनीच जातंय, लय व्हायचं देते पुरीला भरून पुण्याला साठ सत्तर साठ सत्तर अंड.
पुण्याला पोरी पोरी तेरा रुपयाला अंड घेते पुण्याला पोरी, मग पोरी
बर
आता जावाय जरी असलं तर पाहुणाच आहे की आपलं
हेत नाही नेते
हा
पोरग आता लग्नाला आले सहा वर्ष सांभाळते ती पुण्यात
हा
पुण्यात.
आयुषमध्ये बसून, तिघी जण आहे काय एकटीच आपली पोरगी नाही, सगळ्या तळातातल्या फोडाने सांभाळते ते.
हा
म्हणल्यावर आपण एवढ्या अंड्याचा विचार करायचा लेकरासाठी. हा हम्म
बघितलं, घर घरी खाण्यासाठी तरी तुम्ही कोंबड्या करा, पोरांना चांगलं खायला द्या. बॉयलरचं वगैरे असं खाण्यापेक्षा आपण आता कसं आहे सगळं तुम्हाला बऱ्यापैकी आता लोक बघा चाललेलं असतं, खायला भरपूर चांगलं पाहिजे, हेल्दी खाल्लं पाहिजे, हेल्दी खाल्लं पाहिजे, तर आपण अंडी सुद्धा चांगलीच खा.
हे बघा, हे आलं बघा कोंबडं बघा, ते सातशे साडेसातशे रुपयाला ते देतो आम्ही, देतच नाही इथं एक.
त्याच्या खाली देतच नाही, माघारी गेलं गिऱ्हाईक ते चालेल, ते काय म्हाताराहून मरत नाही.
हा, पण घेतेच. हा
तर हे असे कोंबड्यांचं पण पैसे होतात, जसं जसं गिराईक येईल तसं तसं विकायचं असतं.
हा
आणि माल हा आपल्या फार्मवर तसाच कुजत ठेवायचा नाही, कुजत ठेवायचा नाही म्हणजे गिराईक आलं का विकून टाकायचं आणि नवीन तयार करायचं.
हम्म, हम्म,
आपला माल तयार करायला आपल्याला जास्त दिवस लागत नाही, एकवीस दिवसात नवीन पिल्लू तयार होते आणि सहा महिन्यात परत ती कोंबडी आणि कोंबडा तयार होतोय.
हम्म, हम्म,
त्यामुळे जर तुम्ही विचार करत बसला की ह्या महिन्यात नको पुढच्या महिन्यात शंभर रुपये जास्त येतील आणि मी कोंबडा विकेन, तर
टाक खाली, टाक खाली
हम्म, हम्म.
हे काय आहे,
गुळवे.
गुळवेल.
गुळवेल.
लय आहे तिकडं बागेवर चाललेला.
आपण व्हिडिओमध्ये जो काढा सांगितलाय त्यामध्ये गुळवेल सांग.
हा, कोरोनामध्ये आपण केलंय.
हा, आपण पेले कसं आहे आपल्याला सगळं कसं आहे, आपल्या जवळच सगळ्या गोष्टी आहेत, पण आपण नाही ते मेडिकलच्या नादी लोक लागलेले आहेत. तर हा गुळवेल खाल्ला ना तुमची कोंबडी आजारीच पडणार नाही. तुम्ही स्वतः पण ह्याचा काढा करून खाल्ला तर चांगला. कावीळसाठी वगैरे हे आज औषध वापरलं जातं. भूक वाढ होते चांगली, रक्त वाढतं, वजन वाढतं, सगळ्या गोष्टी याने होतात. आजारी कोंबडी पडत नाही, सर्दी झाली तरी कोंबड्या बऱ्या होतात. तर ह्या गुळवेल असं आता खात्यात बघा कशा, ह्याचा पाला सुद्धा ठेवत नाही कोंबड्या. गुळवेल कसं कोंबड्या खातात बघा.
बेलीची काटकी पाणी ठेवताना डोक्याला थडाकली ईदभर ती मोडून टाकली.
आणि हे असं खाल्लं तर जेव्हा आपण ह्यांचे अंडे वगैरे खाऊ किंवा ह्यांचं मांस खाऊ तेव्हा आपल्याला सुद्धा ते चांगला रिझल्ट मिळणार आहे. औषधयुक्त जर आपणच ह्यांना खाल्लं किंवा अंडे वगैरे खाल्ली तर आपल्या शरीरावर परिणाम होणार आहे. आता ह्यांनी जर असं नैसर्गिक गोष्टी सगळ्या खाल्ल्या तर आपल्याला पण त्याचा उपयोग चांगला होणार आहे. आपले म्हणजे आपण खातो कशासाठी, देशी कोंबडी रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढावी, आपलं आरोग्य चांगलं राहावं. आणि जर तीच कोंबडी आपण औषधयुक्त खाल्ली तर आपलं आरोग्य चांगलं राहणार नाही. म्हणून हे असं खायला द्या, गुळवेल द्या, तुळशी द्या, कोरफड द्या, लिंबाचा पाला, बऱ्याच गोष्टी आहेत निसर्गात, त्या तुम्ही कोंबड्यांना देत चला. गवती चहा लावा आपल्या रानात. तर हे असं
हाय आपल्याला खायापुरता चहा होता, गवतीच्या हाय.
आहे ना.
पालक स्पेशल
ताई काय म्हणतात, नाद पाहिजे.
हा हा.
नाद पाहिजे. नुसतं पाणी असून बी काय उपयोग नाही.
तर कसं नुसतं सगळं माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे, किंवा माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे मोठा फार्म आहे म्हणून चालत नाही.
पण शेती आहे आणि पाणी आहे, काम करणाऱ्याला काय नाही.
हा, आम्ही कितीतरी लोक बघितले शेतीवाली आणि पाण्यावाली पण.
मोकळे जर का काम करणारी जर असेल ना, येडा मारा गेली तिला शेत काम सांगतं, आणि आळशी गेली ना तिला काय नाही मग तशीच येऊन झोपत.
हा. <laughs> तर हे अशा पद्धतीने आहे.
असं आहे.
कोंबड्यांना खायला तुम्ही मार्केट वेस्ट देताय ना, विचार असतो कोंबडी पालन कसं लोकांचं आहे, हजार कोंबड्या घेणार, एक दोन महिन्याचे पोल्ट्रीचं खाद्य टाकणार म्हणजे स्टार्टर वगैरे, आणि त्याच्यानंतर काय मार्केट वेस्ट मग चुरा ह्याच्यावर त्यांचा फोकस असतो.
ती पण टाकलंय पहिले वीस दिवस डॉक्टरला विचारून <laughs> वीस दिवस टाकलंय.
तर हा, सुरुवातीला अगोदर टाकलं जातं. पण आता जे आपण हे गुळवेल वगैरे
हा.
हं.
टाकलाय किंवा हे डाळिंब वगैरे टाकलंय फोडून आपल्या झाडाच, पण लोक काय करतात आता आपल्या बाजार वगैरे भरतो का नाही, तिथनं जे राहिलेलं असतं ना सगळं ते गोळा करून आणतात आणि कोंबड्यांना टाकलं जातं.
हं.
मग त्यामुळे कोंबड्यांचं आरोग्य बिघडतं, ते शेवटी वेस्टच असतं, ते काय चांगला माल नसतो.
हम्म.
तर कोंबड्यांना असं खायला द्या. तर ह्याला काय खर्च येतोय गुळवेल लावायला वगैरे तुम्हाला, किंवा आपण कोंबड्यांसाठी रान राखीव ठेवलेलं असतं तिथं अशा बागा लावा, वेली वर्ग वनस्पती लावा, भरपूर कोंबड्यांना खाद्य होतं. दुसरं आपल्याला फक्त कोंबड्यांची भूक नाही भागवली पाहिजे, त्यांचं आरोग्य पण चांगलं राहिलं पाहिजे. आपण जे खायला टाकतो त्यामुळे त्यांची वाढ चांगलं झालं पाहिजे, त्यांचं उत्पन्न त्यांच्यापासून जे मिळणार आहे ते चांगलं भेटलं पाहिजे, ह्यासाठी आपल्याला खाद्य टाकायचं.
सगळं आपल्या हातनं होतंय व. टमाटे आणले थोडं खराब झालं पिळलं की रोपाडे तयार होती, लावली किती सात आठ दहा झाडं होती,
हा
टमाटे हे लावून सगळं कोंबड्या टाकतो.
पाटी पाटी निघायची
हा,
हे काय इथं लावली होती पलीकडे टमाटे लावली होती, पपई लावली होती,
ती टाकायची तिथं सगळं होतं, पण पाण्यामुळे गेलं.
घरीच खा टोमॅटो वगैरे घरी लावली होती.
सगळं.
हे असं करत राहायचं, लोकांना नाद पाहिजे, नाद असला का सगळं होतं.
नाद पाहिजे, नाद केल्यावर सगळं होतं. मनात नसल्यावर किती बी दुसऱ्याने गोड्या बसू द्या काय नाही.
हा,
उपयोगच नाही त्याचा.
चला आपण तिकडे जाऊया.
मागं आपली गाठ पडायला पाहिजे होती हो.
खाद्य नाही, खाद्य नाही, खायला काय टाकू? हे कशा झाड आहे?
बेलीच टाकल्यामुळे वर गेलं.
हा, भरपूर लांबडा आहे ना. हे कशाच आहे? हे झाड कशाच आहे?
बेलीच बेलीच बेल महादेवाला वाहते ते बेल.
बेल. बेल आहे का?
हा बेल आहे.
आमच्या जुन्या फार्मवर दोन झाड आहेत. ते आपला जुना, आमचा लय भारी होता ते जुना फार्म.
हा. हो पहिला बघितलंय की तुमचं, बघितलंय सगळं, ऐकलंय.
हा, झाड भरपूर होती. हम्म. हे बेल पण आलंय गेला.
हो.
हा बेल ते आलेच की.
बेल आले, दिसलं का?
हम्म त्याच बी असत
हा.
खाली पडलं पकलं की तशीच रोपाडी तयार केली.
बेलाची पानं सुद्धा ठेवली नाहीत कोंबड्याने.
हम्म.
हे असलं खाल्ल्यावर कशाला आजारी पडतील कोंबडी तुमची.
हम्म. आणि लोकांना टेन्शन येतं, कोंबड्यांना खायला काय द्यायचं?
काय
हा, खाद्य खर्च जास्त होतोय.
झाडी लय होती, आतमध्ये नारळ पण होतं, पण ते
हा
काढून टाकलं लगेच.
जरा खतऱ्याचं वाटलं म्हणून काढून टाकलं.
हा हा हा
जोबी आलतं त्याला. लहान मुलं ही गेली, काय काय मेले ते बायका मेले ते कामाच्या सुटून मालकीनं बसली.
हा.
नारळ अचानक पडला,
पल्ला नारळ तीन लाख आलेलं, ती बाया बी गेली.
नारळ मग नारळ झाड घरापासून लांब लावलं पाहिजे.
हा आणि विजच बी आहे नारळा येते, त्याच्यामुळे काढून टाकलं.
लांब लांब
नाही तर लय झाड येते, लय फुलझाडी. पोराला बी लय नाद आहे माझ्या धाकट्या.
होय.
युपीसी एमपीसीच्या परीक्षा देतोय लय यार.
हा.
त्यांचं गॅदरिंग मध्ये त्या शाळेचा नंबर येणार, रांगोळी काढतो, मेहंदी काढतो.
हम्म.
महालक्ष्मीला हाताखाली कुणी सुद्धा लागत नाही त्याला एकटा.
आईसारखा पोरांना पण नाद आहे. एखाद्या क्षेत्रात शिरलं का
आईच्या डबल पोराला नाद आहे धाकट्या.
नादानं सगळं करायचं. चला आपण
कुडक्या मोडा ह्याच्यात सहा सोल्या, ते दोन कुंभ सकाळी दिले सोडून जाडताना.
घातले पण.
ते कुडू बसले ते.
खुडूक आहेत का ह्या पण?
हम्म.
हा आता कुडकच झाले ते.
हम्म.
दुसरे अंडे घालून जाईल ते त्याच्याखाली.
हे जर ही कोंबड्यांना बसाय केलंय का?
हे कोंबड्याला बसाय केले वर.
कोंबड्यासाठीच केले, पण आता काय दिवसांनी आपल्याला स्पेशल करावं लागेल, शाळेला लागेल.
हम्म. होय.
हा हे पिलांसाठी केला होता कप्पा आणि हे मोठ्या शे कोंबड्यासाठी.
हा, पिल्लांसाठी करतो.
हा शेळ्या वाढल्यावर आपल्याला मला त्यातलं बाहेर करणार आहे आता, आपल्याला
हा ठीक आहे.
हम्म.
तिकडे करायचं आहे.
कोंबडी व्यवसाय महिलांचा असतो जास्त.
हा हा
आता त्या काय म्हणल्या, त्यांच्या शेळ्या वाढल्या का मालकांना इथनं बाहेर काढणार आहे. त्यांच्या शेळ्या कोंबड्यासाठी वेगळं शेड करावं लागणार आहे.
हा मग काय त्याच्या
हा कोंबड्यासाठी इकडे करणार आहे की वेगळं शेड लांबलं सकल.
हा,
अँगलला मान्य केलं त्यांनी, त्याच्यावरच तर इळू बांधलं त्यांनी असं पायऱ्या पायऱ्यासारखं.
हे काय अँगल हे बांधलं ते चढाय त्यांना. आता ही बारकी पिलं आहे की नाही, ती सगळी बारकी पिलं सुद्धा ह्याच्या येऊन बसते ती बाबा वर.
पायऱ्या केल्या.
अवश्यम तुमच्यातल्या सारखं आहे. दोघं एक ठिकाणी असते तर कुणाला जमून द्यायची नाही कुठल्या कामाला सुद्धा.
हे सगळं केलं इळू ही बांधून सगळं घरी आपण
हो सगळं तुम्ही एवढं एवढं काय विणून दाखवा की मण्याचं म्हणा, लोकरीचं म्हणा, एवढंच माझ्या नाही डोक्यात बसत. तिथं लय कॅचिंग पावर आहे.
सगळं घरची घरी तयार.
हं.
तर हे बसायसाठी पायऱ्या पायऱ्या केलेल्या आहेत.
हा पायऱ्या पायऱ्या म्हणजे
हं.
एक आड एक आड बांधाट्या लावल्यात.
म्हणजे बारकी पिलं असलं ना वर चढा येत नाही त्याला, मग ह्याच्यावर जातं, मग ह्याच्यावर जातं, असं बरोबर जाते ती पिलं निघून.
हं. ते अशी अँगलची शिडी करून घेतली.
हा,
हम्म.
त्या
आणि ही लहान लहान पिलं सुद्धा वर जाऊन बसते तिथे.
वर बसते ती.
हो हो, इथनं वर जाते ती, संध्याकाळी सगळी वर हवेशीर बसते.
बसतेत का?
ती कोंबडी बघा, ही
ती कोंबड्या कुठल्या आहेत?
हे
पोरीचा पुतण्या बी नादिकला आहे बघा. ऑनलाईन कुत्री कोंबड्या सस कबुतर बदक तसलं. आणि ती गुरांचा डॉक्टर व्हायला गेले लांब आता शाळेला.
होय,
लय नाद त्याला, अफाट नाद प्राण्यांचा, प्राण्यांचा डॉक्टर होणार आहे बघा.
गुरांचा नाही, प्राण्यांचा, प्राण्यांचा डॉक्टर. हा, हे पोलीस
त्यामुळे ते सगळं आणलंय का?
हो,
कॅप म्हणते ते एकूण तर म्हणते ते अमेरिकनचा आहे.
ब्राह्माची कोंबडी आणि ती चोंबडीचा पॉलिश टाक. कोण खा वाटतं का?
खायला कोण नाही, सगळं का
दोनच रोपं लावली होती, आता ती काढली बघा सगळी, आता नवीन करायचं. दोनच फक्त लावली होती.
ही ही आहे ना, काय म्हणतात त्याला, सुबाबळ.
आपलंच आहे सुबाबळ.
सुबाबळ आहे
ही शेळ्यांसाठी,
हा, ही दशरथ घास बघा पाण्याने गेला.
शेळ्यासाठी, हे दसरथ घास आहे.
ही दसरथ घास, ही पण शेळ्यांसाठी.
हा,
हम्म, शेळ्यांसाठी शेती.
त्यावेळेस होती.
शेळ्या आणि कोंबड्या एकत्र करताय है ना?
हो, तिथं मेथी घास होता,
हम्म, शेळ्या कोंबड्या.
आणि शेळ्यांचं कोण बघतात?
वर्ष होऊन गेलं.
काका तुम्ही बघता का शेळ्यांचं?
हो, शेळ्यांचं. हो,
शेळ्यांचं यांच्याकडे असतं, कोंबड्यांचं यांच्याकडे असतं.
म्हणजे दोघं बी बघतो, ते बी बघतो हे बी बघतो, दोन्ही बी बघतो, दोघं बी.
<laughs> आणि सुबाबळ चांगली लावली,
दोन्ही चालत. हो,
तुला पाण्यावाचून गेला, ड्रीप गेलं तरी बाहेर झालं.
पाण्याचं लय व्हायला लागले.
पाण्यासारखंच पडायला लागलं. हो, ती कापून घालतोय सुबाबळ, ती दसरथ घास कापून.
नाव उचलणीच एक गटुड मेथी घासाचं आणि एक पालकाचं, तासात धुला
हा
हम्म,
होय, घरीच
कोंबड्या.
सगळं प
पाल मेथी घास पालक केलता का?
हो, तिकडे केलता की तेव्हा तिकडे मी मेथी घास केलता, एक वर वर चालू होता,
वर्षभर टिकला तेव्हा मोकळा झालं वर्षभर.
हा,
असं एवढं गोष्ट रोज कोंबड्या.
आता मोडायच्या घायला चालता, पण ती पाण्याने मल्ला म्हणायचं मनाने.
हम्म.
आपलं किती क्षेत्र आहे तुमचं हे?
तीन एकर आहे
तीन एकर.
तीन एकरामध्ये किती कोंबड्यांना खाण्यासाठी काय काय केले? मेथी घास आहे, पालक आहे, इकडं बाग आहे, केळी, जेवढं काय खायला घालतात.
पोपई आहे, शेवगा आहे.
म्हणजे आपण जे म्हणतो ना मार्केट वेस्ट भाजीपाला खायला घालावा लागतो कोंबड्यांना, तर हे मार्केट वेस्ट न घालता आपल्या रानात जे काय पिकतं तेच कोंबड्यांना खायला घालतात. त्यामुळे कोंबड्या खरं जास्त आजारी पडत नसतात. तर हे गुळवेलाचं बी आहे, हे परत लाल होत आहे ना?
हा, लाल होत, गोदनासारखं लाल होतं.
आमच्या इकडे पण आमच्या रानात ते आहे की. हा
आता तुमचं व्हिडिओ मध्ये ऐकलं, मी ब्याला लक्ष दिलं तर कशाला ब्याला लक्ष देते.
हा, तर हा गुळवेलाचा वेल आहे. बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम येतोय की काय औषध पपचर करायचं, कोंबड्या मरतात आणि असं होतं आणि तसं होतं. लाल बी पण झालंय बघा ह्याचं काढताना.
झाले झाले तेव्हा. आणि पक्षी खाऊन पक्षीने संडास केली तरी उगवते.
हा, हे लाल बी आहे, असं बी लाल होतं, परत ते बिल बी सुकतं आणि मग ते गुळवेलचा आपण रोप जर लावायचा असेल तर पिशवीत लावू शकतो आणि एकदम फास्ट वाढतो हा वेल.
आणि मग तिथे लिंबाच्या झाडावर चांगला आहे,
हम्म, होते सारखं. हा हा, काड्याच येते ती.
ह्या काड्या एवढ्या औषधी आहेत ना,
हो, जमिनीवर काडी पडली तरी फुटून येते.
ह्याचा काढा वगैरे पिला ना एवढं औषध आहे, भूक वगैरे चांगली लागते आणि कावीळीसाठी एक नंबरचं औषध आहे.
तर लिंब झाकून गेला कॅमेऱ्याने.
तर मेडिकलमध्ये गुळवेलाची पावडर मिळते, गुळवेलची पावडर मिळते, तर त्या पावडरचा पण उपयोग करू शकता तुम्ही.
हा, मिळते मिळते मेडिकल मध्ये गुळवेल.
आणि आपण हे ज्याच काड्या एवढ्या करून वाळवून जर
हा, वरपर्यंत गेला.
हे असं जर कोंबड्यांना काढून टाकलं, कोंबडी एक दिवस म्हणजे आजारीच पडणार नाही तुमची कोंबडी. आणि याचा साईड इफेक्ट पण नाही, ही किती पण खाऊ द्या.
हम्म.
स्पेशल पालक टाकला होता कोंबड्यासाठी, कोंबड्यासाठी खास.
कोंबड्यांसाठी पाला पाण्यामुळे आता गेला असं ना.
हा म्हणलं खायापुरता एवढा राहू द्या, खुरपून काढला नाही पण चालला.
पाण्यामुळे गेला. ती सगळं टाकला होता, काढून नेला खुरपून.
कोंबड्यांसाठी खास पालक केला. हे आता कसला पालक आहे? हे जर असं खाल्लं तर कोंबड्या काय एक नंबर टुनटुनीत
दिवस नसतो जात
तरी
चांगलं आहे तरी पण हे
तरी अजून वर्षभर
अजून वर ते वर
तारा वगैरे लावून
जाईल हे, मग
भरत नाही बघा.
वर्षभर जाईल.
पुन्हा करायचं चांगलं.
वर ही अशी जाळी लावली
कोंबडी बाहेर येऊन येत गावंडी काम सगळं सामान द्या, गावंडी काम करायला सगळं येते.
कुठं?
ती तुळशी ही दारात साचे असल्या
म्हणजे आमच्या ह्यांच्यासारखं.
हो.
म्हणते काय एका जागेवर एका घरात असली माणसं पाहिजे, ते लोक बघायला आली पाहिजे ते. पण काय करायचं आता?
आमच्या ह्यांना पण काय पण सांगा सगळं येतं.
हम्म.
बघितलं की व्हिडिओ मध्ये त्या करण्यावरच
एक मेथी घास लावला तर ह्याच्यात सगळं दोन तीन
एक कोंबड्यासाठीच लावलं होतं बघ,
मेथी का?
दोन तीन कापण्या झाल्या, पण पाण्या वाचून जळून गेलं.
त्यात कांदा लावला होता.
हा, इथं कांदा कोंबड्यांसाठी मेथी घास.
हो
हम्म.
ते कांदाच उन्हाचं काढाय आले की सात आठ हजार दवाखान्याला गेला.
<laughs> तेवढंच चालला कांदा.
तेवढ्यात चालला कांदा.
ही शेवग्याची पालं सुद्धा तोडून कोंबड्याला टाकतो, असे फांद्या ही
हा,
सीताफळ कोंबड्यांनाच बघा खाते त्या, तिथे होते
हम्म, कोंबड्याचं. ही शेत
सीताफळ खाते त्या
ताट खाते
हो, ही
कोंबड्या पिकलेल्या.
त्या.
हा,
सीताफळं ही कडेने आहे ना, सगळी कोंबड्यांनाच घालतो आम्ही. हम्म.
बऱ्याच लोकांचं म्हणणं येतं की सीताफळ खात नाहीत, आमच्या कोंबड्या खात नाहीत.
आमचं त्याचा गाबा पाणी पेले खाली वर तोंड करून अशा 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 हलवते ते की
खात कसं
खातात खातेत की आमच्याकडे पण आहेत की.
अशा वाढते ते वाढते ते वर तोंड करून पाणी पेल्यावर
हा,
सगळे खाते ते सीताफळ, काय
सगळं खाते त्या.
कसं आहे, कष्ट करण्याची तयारी पाहिजे आणि ते
स्वच्छ होत नाही ते.
हम्म.
कष्ट कायम करत, दोन दिवसासाठी करायचं दाखवायसाठी करायचं होत नसतं.
हम्म. हम्म.
जो आपण व्यवसाय मांडलाय तो कायमस्वरूपी त्याच ह्यानं केला पाहिजे.
हा.
माझी पिलच घ्या कना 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 कना, मला बारड्या लय पैसे जाते ते चार तुकडं मकाचं करायला, मला गिरण घ्यायची या.
<laughs> तुम्ही करा, तुम्ही करा की पिल्ल. बघा अगोदर नियोजन आहे, पिल्ल घ्या आमच्याकडनं कना कना, आम्हाला गिरण घ्यायची आहे, कोंबड्यांच्या भरड्यासाठीच घ्यायचे असेल
हो बारड्यासाठीच घ्यायची या. शेळ्यांना लागतोय, कोंबड्यांना लागतोय या.
तर हे असं टार्गेट पाहिजे.
हम्म.
आता तसं म्हणाल तर तुम्ही म्हणाल म्हणजे आता ह्यांना मिस्टर त्यांच्या आर्मीत होते, मुलगा आर्मीत आहे, जावई वगैरे सगळे फॅमिली चांगले वेल सेटल आहे, तरी सुद्धा नियोजन काय आहे, मीच कोंबड्या वगैरे करणार, त्यातून पैसे येणार आणि गिरण घेणार, असं बायकांचं काम करण्याचं हे पाहिजे.
हम्म.
कारण का बायकांचं असतं बघा, मी संसारात हे घेतलं ते घेतलं, पण आपण जर शेतीतनं काहीतरी करून घेतलं किंवा शेळ्या करून गाई करून, तर बायका किती आवडीने सांगतात मी ते गाईवर घेतले, गाईचं दूध विकून घेतलंय किंवा कोंबड्या केल्या होत्या.
हम्म.
तर एक एक
सोन्या पिण्याचं नाही ना काय, सोनाराला पैसे द्यायचं आणि संध्याकाळी चोट्याचा मार खायचा.
हा <laughs>
आता हे करत राहिलं तर बरं आहे की.
कसं आहे, आनंद भेटतो.
हा आणि माहेर बी नाही, भाऊ बी नाही, पाहुणा बी नाही, रावळा बी नाही, कुठं घालून जायचं? तुमच्यासारख्याकडे कवा तरी आलं तर चार पाच वर्षातनं आणि ती बसूनच राहत या.
म्हणजे घरात जे काय वस्तू वगैरे घ्यायच्या, पोरं आहे ती, नातवंड आहे ती, त्यांच्यासाठी.
वस्तू घ्यायच्या.
तर माझी आई पण अशीच करते, म्हणजे तिनं आता कोंबड्या दिल्यात मला त्यांच्या शेजाऱ्यांचा प्रॉब्लेम असल्यामुळे, नाहीतर तिच्याकडे पण गाई आहे, शेळी आहे, मग ती काय असेल ती पैसे असतात ना पोरांसाठीच, सगळं नातवंडासाठीच करायचं, एक आनंद मिळतो बायकांना.
होय
म्हणून असं कोंबड्या वगैरे करत चला, हे घरगुतीच खायला वगैरे टाका, आपलं क्षेत्र असेल तर रानातलंच.
होय की.
आता तुम्ही आम्ही हे व्हिडिओ दाखवत असतो बऱ्यापैकी, तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती भेटेल खाद्य खर्च कमी कसा करायचा.
हम्म. हम्म.
ते गेल्या महिन्यात लय हिरवगार होतं
असं ते आता उन्हाळा आहे, सगळीकडे उन्हाळा उन्हाळा आहे, पावसाळ्यात चांगलं भरून येणार आहे. परत एकदा आम्ही आता पिल्लं न्यायला येणारच आहे की तुम्ही पण या आता.
हो. हम्म.
तर हे असं सगळं नियोजन केलंय. जे काय आहे क्षेत्र त्यांचं तीन एकर क्षेत्र आहे, ते शेळ्यांसाठी आणि कोंबड्यासाठीच राखीव, म्हणजे ते काय तयार होईल. आता इथं तुम्ही बघताय दशरथ घास आहे, पाठीमागं सुबाबळ आहे, मेथी घास पालक केला होता, मका पण तिथं केली होती ती शेळ्यांसाठी. परत इकडं बाग लावली. उत्पन्न भेटेल तेवढं भेटेलच, पण पहिलं खायला कोंबड्यांना आणि शेळ्यांना,
शेळ्यांना हो.
हो, शेळ्यांना.
त्याच्यानंतर उत्पन्नाचं बघायचं.
हम्म.
तर कोंबड्या हे त्याच्यातून जास्त उत्पन्न मिळतंय, त्यामुळे यांनी जे काय असेल ते खाद्य कोंबड्यांसाठी केले.
हम्म.
तर हे अशा पद्धतीनं सगळं नियोजन आहे. आम्ही आता हे आमच्या बरोबर काम करणार आहेत आमचे सहकारी म्हणून. आता आपण इथनं माल नेणार आहे, म्हणजे पिल्लं, अंडी, कोंबड्या काय भेटेल ते सगळे यांच्याकडून नेणार आहे. कसं कॉन्टॅक्ट दोन तीन वेळा केलेला आमच्याकडून नेणार असाल तर आम्ही अजून जास्त वाढवतो, पिल्लं वगैरे कोंबड्या करतो. हे सगळं आमचं बोलणं झाल्यानंतर मग आम्ही व्हिडिओ करायला आलोय. तर हे इथनं आता आमचं काम सुरू होणार आहे. तर अशा पद्धतीनं काम करा. मार्केट मार्केट तुम्ही म्हणताय मार्केटिंग कशी करायची, कुठं विकायच्या कोंबड्या, तुम्ही सुरुवात करा, तुम्हाला सगळं म्हणजे मार्ग भेटत जाणार आहे. तर हे अशा पद्धतीने नियोजन करा. मिस्टर त्यांचे आर्मीला होते तर घरी राहून त्यांनी सगळा संसार उभा केला आहे. नंतर आता रिटायर झाले सर, ते पण त्यांच्यासोबत कामं करतात, मुलं कामं करतात. तर अशा पद्धतीने सगळ्यांनी मिळून मिसळून व्यवसाय करा. आमच्याबरोबर जेवढी काय आहेत ना आतापर्यंत सगळी मिळून मिसळून करणारी आहेत, जोडीनं करणारे आहेत. तर अशा पद्धतीने व्यवसाय करा, तुमचा व्यवसाय नक्कीच यशस्वी होणार. मग चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.